राम चालतो पंढरीची वाट, दिसे आषाढीचा आज होणार विठुरायाची भेट. गेले काही दिवसापासून वाट तुडवत विठ्ठलाचं गाणं गात भजनात गुंग होऊन वारकरी एकदाच पंढरीत दाखल झाले आणि त्यामुळे आता नाही दूर देव आपणाशी ठाव म्हणणारा वारकरी गाय जशी वासराकडे धावतोय तसा वारकरी विठ्ठलाकडे धावतोय. कटेवर कर घेऊन उभा असलेला निराकार निर्गुण असा सावळा विठ्ठलाला गज मिठी मारण्यासाठी वारकरी आसुसलेला होता आणि म्हणूनच भक्तीचं ऐल तीर विठ्ठलाचं पैल तीर नसलेल्या पंढरी नगरीच्या अशा एक वेगळं चैतन्य सध्या पाहायला मिळतोय. आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं मान्यवर तसंच दरम्यान मुख्यमंत्र्याचा पद्धतीनं चांगल्याच पद्धतीनं आसन आणि स्वागतसुद्धा झालेलं आहे. पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासोबत लाईव्ह येतोय जी 24 माझाच्या माध्यमातून.
देव विटेवरती उभा आहेत. मुक्तकेशी नावाची दासी होती, तिला तिच्या रूपाचा गर्व झालता. देवाने नाजूक रूप घेतलेलं आहे. त्यांचं बोट इथं या ठिकाणी देवाला रुतलेलं आहे. ते हे ठिकाण आहे. कृष्ण अवतारातील गुरेराकाची काठी आहे. पितांबराचा सोगा आहे. वासनी वेलाचा करदूड आहे. उजव्या हातात शंख, उजव्या हातात कमलपुष्प आहे. डाव्या हातात शंख आहे. अर्धांगी रुक्मिणी मातेला बसण्यासाठी दिलेली जागा आहे. या ठिकाणी ब्रह्मदेवाचे स्थान आहे. भृगु ऋषींनी मारलेली लात आहे. कौस्तुभ मणी आहे. मकर कुंडल आहे. शिवाकार मस्तक आहे. कुंडली
पंढरीनाथ भगवान की जय.
बाबा थोडं असं सारखं म्हणजे त्यांचा ह्याच्यात ये, त्यांना फोटो पाहिजे तिथल्या साहेबांना. तुम्ही थोडे थोडा पीछे आहे. थोडं थोडं. हा बस, हे साहेब दिसतील, देव दिसतील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानंतर मंत्र्यांची एक समिती देखील गठीत करण्यात आलेली होती, ज्या समितीकडे या सगळ्या नियोजनाची चोख व्यवस्थेची जबाबदारी सोपवण्यात आलेली होती आणि या अनुषंगानं प्रशासनानं सुद्धा पुरेपूर व्यवस्था केलेली होती.
रुक्मिणी मातेच्या पूजेच्या वेळी ही गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की पंढरपूरमध्ये स्त्री असणारं हे पहिलंच देऊळ आहे. यातून वारकरी संप्रदायातली समता, समानता अधोरेखित होते. रुक्मिणी मातेला फुलाचा अभिषेक केला जातोय, फुलांना स्नान घातलं जातंय,
माझा विठ्ठल माझी वारीच्या अनुषंगानं एबीपी माझा तुम्हाला या सगळ्या वारी संदर्भातले अपडेट सातत्यानं देत आलेली आहे. आजचा हा दिवस तर अत्यंत खास आहे वारकऱ्यांसाठी, विठू भक्तांसाठी.
पंचामृताचं स्नान होतं आहे.
लाडक्या विठुरायाच्या भेटीची आस वारकऱ्यांना लागलेली होती आणि हा कित्येक दिवसांचा प्रवास करत वारी करत ते पंढरपुरात दाखल झाले आणि आज लाडक्या विठुरायाला, रुक्मिणी मातेला भेटण्याची जी आस त्यांची गेल्या कित्येक दिवसांची होती ती आज पूर्ण होतीये.
षोडशोपचारातलं अतिशय महत्त्वाचं स्थान आहे हे पंचामृताला. पंचामृतानं आपण मातेला स्नान घालत आहोत. या निमित्तानं, रुक्मिणी मातेच्या पूजेच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या स्त्री संतांबद्दल थोडंसं बोलूया. श्री विठ्ठलाचं प्रत्येक भक्ताशी जिव्हाळ्याचंच नातं आहे, परंतु संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत कान्होपात्रा, बहिणाबाई अशा संत स्त्रियांबद्दल विठुराया अधिक लढीवाळ आहे.
पंढरपुरात आज विठू नामाचा, रुक्मिणी मातेच्या नावाचा गजर होतोय.
भक्तीला वयाचं बंधन नाही हे मुक्ताईमुळे सिद्ध होतं, तर भक्तीला सामाजिक स्थितीचं बंधन नाही हे जनाबाई सांगून जाते.
तर गोवऱ्यांमधूनही
मुख्यमंत्र्यांसोबत मानाचे वारकरी म्हणून नाशिकच्या सटाणामधल्या बाळू अहिरे यांना सपत्नीक महापूजेचा मान मिळालेला होता. ते देखील आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत. अहिरे दाम्पत्याला हा मान मिळाला महापूजा करण्याचा मुख्यमंत्र्यांच्या सोबत. अत्यंत भक्तिमय भारलेलं असं वातावरण पंढरी नगरीमध्ये आज पाहायला मिळत आहे.